Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Sir,
आता सगळी जी चालली धडपड ती पॉलिटिकल आरक्षणासाठी चालली.
होय, मुख्यमंत्री जातील.
आम्हा आम्हाला आम्हाला गावचं सरपंच व्हायचं आणि त्यामध्ये म्हणे बोलायला लावू नका, नाही सगळं काढत इतिहास. केंद्रात सरकार पंधरा पंधरा वर्ष होतं, राज्यात सरकार दहा दहा वर्ष होतं, मग तुम्ही काय नाही केलं आणि आता शहाणपणे शिकवता लोकांना. मी तुम्ही आता फारच खोलात चाललात म्हणून तुम्हाला एक सांगतो की फसवं समाधान हवं असेल तर घ्या. दाखला मिळाल्यानंतर त्याच्या आधारे निवडणूक, ऍडमिशन, नोकरी मिळत नाही. त्यासाठी पडताळणी लागते, व्हेरिफिकेशन लागतं. जे व्हेरिफिकेशन मिळताना सगळं बारीक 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 पाहिलं जातं. त्यातले बरेच दाखले समाधान मिळाला, कुणबी दाखला मिळाला, पण व्हेरिफिकेशन मध्ये टिकत नाही. त्यामुळे लगेच या दाखल्यावर निवडणुका लढवता येणार नाहीत. पण पुन्हा एकदा मुख्यमंत्री हे फारच पॉझिटिव्ह आहे. जसं त्यांनी काल ऍडमिशनचं सहा महिने एक्सटेन्शन दिलं, तर सहा महिने एक्सटेन्शन देतील. पण सहा महिन्यानंतर का होईना जर नोंदी नीट जुळल्या नाहीत तर निवडणूक रद्द होईल. मी अगदी स्पष्टच सांगतो की जर दहा टक्के एसईबीसी मध्ये, पूर्वीच्या ईडब्ल्यू एस मध्ये सगळं होतं, काय नव्हतं सांगू तुम्हाला, पॉलिटिकल आरक्षण.
सर,
आता सगळी जी चालली धडपड ती पॉलिटिकल आरक्षणासाठी चालली.
होय, मुख्यमंत्री जातील.
आम्हा आम्हाला आम्हाला गावचं सरपंच व्हायचं, पण व्हा ना, कायद्याच्या चौकटीत व्हा, नाही तर व्हाल आणि सहा महिन्यांनी कॅन्सल होईल.
मुख्यमंत्री जाणार भेटायला?
अजितदादांनी का अजितदादांनी काल sharad pawar साहेब मला खोलात जायला लावू नका असा
मुख्यमंत्री जाणार का भेटायला?
हा, कोण म्हणाला?
अजितदादा म्हणले. पवार साहेबांनी सांगितलं घटनेत बदल करा. अजितदादा म्हणले मला जास्त खोलात जायला लावू नका.
देवेंजींमध्ये आणि अजितदादांमध्ये फरक असा आहे की देवेंजी जे खरं आहे तेही बोलणं टाळतात, ते माणसं जपतात. अजितदादा आमच्या फटकळ, ते कधी कधी तसं लागतं आणि त्यामध्ये म्हणे बोलायला लावू नका नाही तर सगळं काढत इतिहास. तर जे इतिहास आहे ना ते त्यांच्या घरातले त्यांना पुतणे आहेत त्यांचे, आणि त्या वेळेला त्यांचा फर्स्ट कन्सल्टंट अजितदादाच होता. आता वितुष्ट निर्माण झालं. प्रत्येक गोष्ट अजितदादांना विचारून केली की नाही, दादांना सगळं माहिती आहे.
मुख्यमंत्री.
थोडा sharad pawar मुख्यमंत्री होते, का नाही केलं? तमिळनाडू तमिळनाडूचा विषय हा एटी नाईनचा आहे. हा, त्याच्या आधी एकदा मुख्यमंत्री होते sharad pawar, त्यानंतर तीनदा होते. केंद्रात सरकार पंधरा पंधरा वर्ष होतं, राज्यात सरकार दहा दहा वर्ष होतं, मग तुम्ही काय नाही केलं आणि आता शहाणपणे शिकवता लोकांना. त्यामुळे पवारांचा पवारांच्या राजकारणाचं गमक काय की लोक विश्वास ठेवतात. आता पोरं शहाणी झाली, पण म्हणलं हे बाबा तू का नाही दिलं?